नमस्कार, शिवकिर्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज दत्त जयंतीच्या निमित्ताने सुनीलजी फल्ले सरांच्या घरी आलेलो आहोत. तर दत्त जयंतीचा जो सोहळा आहे तो अतिशय उत्साहात आणि परंपरेनं ते गेले वीस ते एकवीस वर्ष करतायत आणि त्यांचा संपूर्ण परिवार या सोहळ्यामध्ये सहभागी असतोय. तर आपण त्या सरांशी, फल्ले सरांशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
हे आपण जे सुरुवात केली, साधारण कधीपासून सुरुवात केली आणि तुम्हाला अ, सोहळ्याचे अनुभव आणि कसे आले नेमके?
दोन हजार पाच साली, तारीख असेल सोळा डिसेंबर दोन हजार पाच रोजी दत्त जयंती करायचं आम्ही ठरवलं होतं. उद्दिष्ट उद्देश असा होता की माझे शाळेतले, कॉलेजचे, गल्लीतले आणि थोडे अकाउंटंट लोक ह्यांना बोलवून आपण अन्नदान करावा हा उद्देश होता. तो आता एकविसावा वर्ष आहे, वीस वर्ष पूर्ण झाले, दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस, वीस वर्ष पूर्ण झालेत. आणि अन्नदानामुळे माझं दत्तावरची श्रद्धा आणि अन्नदान ह्यामुळे माझ्या जीवनात खूप बदल झालेला आहे. सगळं पॉझिटिव्ह थिंकिंग सगळं चांगलं झालेलं आहे आणि सगळ्यांची साथ आहे मला यात, सगळ्या कुटुंबाची साथ आहे. आणि हा सोहळा म्हणजे असा आहे की फॅमिलीचं गेट टुगेदर कसं असतं त्या टाईप हा सोहळा असतो. आमचे बहीण, साडू, मेवणे, सासू सासरे, बहीण भाऊ दिवाळीला येत नाहीत, पण ह्या कार्यक्रमाला आवर्जून येतात आणि खूप छान वाटतं सर्वांना मिळून. आणि सर्व आचार्य आमचा इतका छान आहे की प्रत्येक वर्षी जेवण रुचकर आणि स्वादिष्ट होऊन असे लोक वाट पाहतात की पुढल्या वर्षी दत्त जयंती कधी आहे, असं वाट पाहून मग ते आनंद जो भेटतो ना तो आनंद परमोच्च आनंद आहे आणि हेच आपण कमाई हेच आपली आहे. धन्यवाद.
मी पण अ, मागच्या वर्षी आलो होतो महाप्रसादाला, आता या वर्षी कधी आहे म्हणून मी पण आलोय.
नमस्कार. दत्त दत्तावरची श्रद्धा अशी असते, ते एक तुम्हाला उदाहरण सांगतो फक्त. आमच्या सुनबाईला दिवस गेले होते आणि आमच्या नातीला डॉक्टरने प्रॉब्लेम सांगितला होता की एक प्रॉब्लेम घ्यायला बाळ होताना नीट होणार नाही बाळ किंवा हे होणार नाही. आणि आम्ही एवढे टेन्शनमध्ये होतो, ते जवळजवळ सहाव्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत तीन महिने आम्ही एवढे टेन्शनमध्ये होतो. परंतु नवव्या महिन्यानंतर जेव्हा डिलिव्हरी झाली, डॉक्टर म्हणले होते की मुलाला काहीतरी प्रॉब्लेम होईल, पण दत्ताच्या कृपेमुळं त्या मुलीला काहीच प्रॉब्लेम नाही. डॉक्टर असे म्हणले होते की चोवीस तासानंतर, अठ्ठेचाळीस तासानंतर जन्मल्यानंतर व्यवस्थित घेऊ आपण, प्रॉब्लेम नंतर काहीच प्रॉब्लेम झाला नाही. त्यानंतर डॉक्टर असे म्हणले की वर्षभरानंतर मुलीला काहीतरी प्रॉब्लेम होईल, ऑपरेशन करू, पण दत्ताच्या कृपेमुळं काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही आमची नात अशीच आहे, ये दीदी हिला काही प्रॉब्लेम नाही, ही सगळी दत्ताची कृपा आहे. म्हणून आम्ही दत्त जयंतीला आणखीन उत्साह येतो आणि ह्याच्या पुढेही असं दत्त जयंती जो जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत चांगली दत्त जयंती करणार आणि देवही आम्हाला सहाय्य करतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
अ, पहिलं पहिलं म्हणजे मी आमच्या दादा वहिनीचे खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला दत्त दत्तांवर खूपच श्रद्धा, स्वामींवर हे आणि त्यांच्या कृपेने आमचं खूप चांगलं झालेलं आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग, काम करायला पॉझिटिव्हिटी. आणि मी दिवाळीला येत नाही, पण दादामुळं दत्त जयंतीसाठी येते. <laughs> त्याच्यामुळं दादाची आणि दत्त कृप दत्ताची कृपा एवढी आहे की आम्ही कितीही आभार मानले तरी कमीच आहे. आणि त्याच्यामुळं आमचे सगळे नातेवाईक, सगळे मित्रपरिवार सगळे एकत्र येतो, तोच आमची पॉझिटिव्हिटी आहे आणि देवाचा आशीर्वाद. त्यामुळं खूप छान वाटते. त्यामुळे दादाला आणि वहिनीला खूप धन्यवाद. या.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी या परिवारामध्ये आजच आलेली आहे आणि ही सर्व कृपा जी आहे ती स्वामी समर्थांची आणि दत्तांची आहे. आणि माझी एवढीच एक इच्छा आहे की या फल्ले कुटुंबांकडून असेच वर्षोनिवर्ष दत्तांनी आणि स्वामी समर्थांनी त्यांच्याकडनं ही सेवा करून घ्यावी आणि त्या सेवेचं फळसुद्धा त्यांनी आम्हाला द्यावं. आणि त्यांचा जो महाप्रसाद आहे हा अतिशय सुंदर आहे आणि तो तृप्त करणारा आहे. अशी सेवा त्यांच्याकडनं घडो ही स्वामी समर्थ चरणी आणि दत्ताचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
चल
आजचा हा दिवस अगदी आनंदाचा आहे. या दिवशी मी खूप खुश आनंदित आहे. असं जरी असले तरी कशी का असणार, इतके वर्ष मी खूप सहन केलं, पण आता ह्या वर्षी आता माझ्याच्यानं सहन होत नाही. म्हणून म्हणते त्या गुरुदत्ताला, हे देवा मला थोडंसं आयुष्य दे आणि माझं उरलेलं आयुष्य माझ्या मुलाबाळांना दे, त्यात माझं समाधान आहे.
बस. तर आपल्यासोबत आहेत फल्ले सरांचे चिरंजीव आणि त्यांच्या सुनबाई. तर सर काय सांगाल?
हॅलो, अ, माझं नाव शुभम आहे, शुभम फल्ले. अ, तर हे आमचं विसावं वर्ष आहे अ, दत्त जयंतीचा समारंभ करण्याचा आणि प्रतिभोजन देण्याचं. जसं आपल्या श्रेष्ठ संतांनी सांगितलं की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तर आमच्यामार्फत ही थोडी अ, समाजाची सेवा म्हणून आम्ही अ, हे दरवर्षी करण्याचा प्रयत्न करतो आणि सर्व बार्शीकरांना या सेवेचा आनंद घेण्यास अ, उत्स्फूर्त करतो. धन्यवाद.
माझं नाव अंकिता फल्ले. मी लग्न झाल्यापासून म्हणजे हे क- अनुभव घेतला, खूप छान वाटतं दत्त जयंतीचं.
थोडं शांत बस. बस. हां.
मी अनुभव घेतला.
घरी जेवण करा.
ले बरा पाठीशी विद्यालय मला आता करतो.
मोठ्या आवाज.
समर्थ.
आमचे गायक मित्र बार्शीचे कुमार शानू यांना पदवी आहे. यांनी कुमार शानू सोबत सुद्धा गाणे म्हटलेले आहे. आज आमचं कौतुक केलं, खूप धन्यवाद देवकरजी.
मी एक स्वामींचा भक्त म्हणून आणि मला खरंच आनंद वाटला.
Thank you.
आणि मी गेल्या वर्षी आलो होतो महाप्रसादाला पहिल्यांदा आणि खरंच ह्या वर्षी पण विचारलं सरांना कधी आहे, मग फोन केला, म्हणले चालू आहे या म्हणले. धन्यवाद.
बोल. थांबा बहिणी, मी जेवायचं आहे. आपण दोघं मिळून.
लहान
बरोबर आहे.
बने प्रसाद घे, जेवण कर आता आली.
तुम्ही थोडं काही बोला काहीतरी. आहे आलं का? तू तुझी का नाही? तुम्ही जेवले ना? तुम्ही पोरं बोलायचे तुम्ही.
माझा घ्या.
तुमचं पोरं आहे ना दोघांचं घरात? ए आली का? एक मिनिट.
वहिनी वहिनी कुठे गेल्या? काय झालं? कोणतं चॅनल? रेकॉर्ड होत नाही ना परत कर.
नाही, परत ऍडजस्ट करते.
नाव काय चॅनलचं?
तुम्ही जाणार ना?